नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आजची मोठी आणि गंभीर बातमी आहे. पाचोऱ्यात एका महिला उद्योजकाकडून तब्बल 30 लाख रुपयाची खंडणी मागितल्याचे धक्कादायक तक्रार समोर आला आहे. ही घटना केवळ आर्थिक नाही, तर राजकीय पार्श्वभूमी असलेल्या आहे. फिर्यादी सौ वैशाली नरेंद्रसिंग सूर्यवंशी निर्मळ सीड कंपनीच्या संचालिका आहेत. 2024 मध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघातून विधानसभा उमेदवार राहिलेले आहेत. त्यांच्या तक्रारीनुसार अमन नावाच्या व्यक्तीने, ज्याचं पूर्ण नाव आणि गाव सध्या माहीत नाही, 1 मे 2025 पासून 1 सप्टेंबर 2025च्या दरम्यान वारंवार फोन आणि व्हॉट्सअप मेसेजद्वारे धमक्या दिल्या. तो म्हणाला, तुमच्या निवडणुकीत पैसे वाटल्याचे बनावट ऑडिओ तयार केला आहे, तो सोशल मीडियावर टाकेन, निवडणूक आयोग, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी कडे तक्रार देईन. जर पैसे दिले नाहीत तर तुमच्या गाडीत ड्रग्ज ठेवून तुमच्या कुटुंबाचं आणि व्यवसायाची बदनामी करेन, अशा धमक्या देत आरोपीने रुपये 30 लाखाची खंडणी मागितली. सतत फोन आणि मेसेज करून मानसिक छळ केल्याचा गंभीर आरोप फिर्यादीने केला आहे. ही तक्रार 9 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 14 मिनिटांनी पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दाखल अंमलदार police head constable Gajanan Deshmukh ही साक्ष नोंदवून पुढील चौकशी सुरू आहे आणि आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलिसांनी वेगाने सुरू केला आहे. या घटनेला राजकीय संदर्भ स्पष्ट दिसत आहेत, कारण फिर्यादी स्वतः विधानसभा उमेदवार होत्या. म्हणून या धमक्या आणि खंडणी मागणी मागे राजकीय सूड की वैयक्तिक हेतू, हा प्रश्न आता संपूर्ण पाचोरा तालुक्यात चर्चेत आहे. नागरिकांच्या प्रतिक्रिया स्पष्ट आहेत. हे प्रकरण केवळ पैशाचं नाही, तर एका महिला उद्योजकेच्या प्रतिष्ठेवर हल्ला आहे. स्थानिक नागरिक आणि महिला संघटनेने प्रशासनाकडे मागणी केली आहे की आरोपीला तातडीने अटक करावी आणि निर्मळ सीड संचालिका सौ वैशाली सूर्यवंशी यांना सुरक्षा पुरवावी. पाचोऱ्यात खंडणीखोरांचे वाढते धाडस. याच्या आधी 25 जुलै 2025 रोजी एका नामांकित डॉक्टरांना सुद्धा 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यावेळी डॉक्टरांना अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत खंडणी मागण्यात आली. त्या खंडणीचा पाचोरा पत्रकार संघटनेने तीव्र निषेध केला होता आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन तातडीने कारवाईची मागणी केली होती.
पण तो आरोपी अद्याप सापडला नाही. आणि आता पुन्हा एकदा निर्मल सीड प्रकरणाने पाचोरा पोलिसांसमोर दुसरं मोठं आव्हान उभं केलं आहे. पोलिसांनी ई साक्ष, कॉल रेकॉर्ड आणि मेसेज डिटेल्स तपासून लवकरात लवकर सत्य बाहेर आणावं आणि आरोपीला अटक करून महिलांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उदाहरण घालावा, अशी सर्वांची मागणी आहे. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot news कडून या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. आरोपीचा शोध, चौकशी आणि न्याय प्रक्रियेबाबत प्रत्येक घडामोडी तुम्हाला आम्ही वेळोवेळी देत राहू. बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण सत्य लपवलं गेलं की समाज कमकुवत होतो. अशा घटना थांबल्या पाहिजेत. महिला, डॉक्टर, उद्योजक कुणीही असो, सुरक्षिततेचा प्रश्न सर्वांचा आहे. आरोपींना अटक झालीच पाहिजे आणि अशा घटना पुन्हा होऊ नयेत, हीच समाजाची मागणी. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot news. सत्य बोला, सजग राहा आणि न्यायासाठी आवाज उठवा. धन्यवाद.